नमस्कार बालमित्रांनो, मी Rohini Chatankar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती सादर करत आहे इयत्ता पहिली पाठ 36, कसे मिळेल पाणी. एक खूप मोठं घनदाट असं जंगल होतं. आता जंगल म्हटलं की त्यामध्ये सर्व आलं. हत्ती, घोडे, सिंह, वाघ, विविध प्रकारची साप, अजगर, जिराफ, गेंडा, जी काही जंगली प्राणी आहेत ती सर्व आपल्याला जंगलामध्ये पाहायला मिळतात. आणि ह्या जंगलात सुद्धा अशीच जंगली प्राणी अगदी सुखानं राहत होती. पण या प्राण्यांना एक टंचाई भासायची, ती अशी होती की पाणी नव्हतं. आणि एक दिवस सिंहाने सशाला त्यांच्या जवळ बोलावलं आणि सिंह म्हणाले, ससोबा, तुम्हाला एक काम करायचं आहे. जंगलामध्ये जायचं आणि एक दवंडी पिटवायची. आता महाराजांची आज्ञा ससोबा नाही मोडणार. ससोबांनी आपली ढोलकी गळ्यात घातली आणि ससोबा जंगलात गेले आणि सर्वांना दवंडी द्यायला लागले. ऐका हो ऐका, आज संध्याकाळी जंगलाचा राजा सिंह यांनी आपल्या जंगलात सभा बोलावली आहे, सर्वांनी या हो. अशी दवंडी जेव्हा ससोबांनी दिली तेव्हा प्राण्यांमध्ये एकच चुळबुळ की महाराजांनी का बोलावले असेल. पण तरीही सर्वांनी हिंमत करून महाराजांच्या समोर गेले आणि मग महाराज त्या सर्व प्राण्यांना बोलायला लागले. दुष्काळ पडला आहे, पाण्याची टंचाई आहे, सगळे पाण्या वाचून तडफडत आहे, यावर काही उपाय सुचवा. आणि मग हत्तीला एक उपाय सुचला. हत्ती म्हणाला, महाराज, आपल्या जंगलात पायऱ्यांचा जुना तलाव होता, तो आता बुजला आहे. त्या तलावातून गाळ काढला का पाणी मिळेल. आणि मग महाराज म्हणतात, आम्हाला त्या तलावाची जागा दाखवा आणि त्या तलावाचा आपण गाळ काढू. सांगा कोण कोण काय काय काम करणार. आणि मग त्या दिवशी प्रत्येकांनी आपापलं काम ठरवून घेतलं आणि सर्वजण जुन्या तलावाकडे निघाले. सर्व प्राण्यांनी मिळून आपापल्या परीनं त्या तलावातला गाळ काढला. पण हे सर्व काम महाराजांच्या समोरच झाले बरं का.
आणि बघतात काय, रात्रभरामध्ये सर्व प्राण्यांनी मिळून त्या तलावातला संपूर्ण गाळ काढला आणि सकाळी ह्या सर्व प्राण्यांना प्यायला पाणी मिळालं. आणि पाणी पाहून सर्व प्राणी खुश झाले आणि महाराजांना सुद्धा आनंद झाला. आणि महाराज ससोबाला म्हणाले, अरे वा, छान, आता सर्वांना भरपूर पाणी मिळेल. आपल्या जंगलातली समस्या मिटलेली पाहून महाराजांना खूप आनंद झाला. एकोप्याने केलेल्या कोणत्याही कामाला खूपच लवकर यश मिळतं हे आपल्याला या गोष्टीतूनही कळतं मित्रांनो. आणि पहा, एकोप्याने केल्यामुळे त्यांना पाणी सुद्धा मिळालं. आता मला प्रश्नांची उत्तरं द्या. जंगलाचा राजा कोण?
सिंह.
जंगलात दवंडी कोणी दिली?
सश्याने.
सिंहाला उपाय कोणी सुचवला?
हत्तीने.
गाळ काढण्याचं काम कोणी कोणी केलं?
सर्व प्राण्यांनी मिळून.
समजला ना मित्रांनो पाठ? धन्यवाद. संकलन निर्मिती रोहिणी चाटणकर.